आणि उडकाट बोललेलं पण नाही चालणार अधिकाऱ्यांनी. त्यांच्यामुळे, लोकांमुळे तुम्ही आहात. पगार घेता ना त्यांच्या विविध टॅक्समधून घेता, असं नाही वागायचं. आणि आमच्या जिल्ह्यात तर अजिबात नाही.
पण मला वेगळी वेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर. वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो.
का अडवून ठेवतात नेमक्याच हे? आणि वर्क ऑर्डर देऊन पण नेमक्याच कॉन्ट्रॅक्टरला मिळावासाठी डिले होतं. ह्या गोष्टी करू नका हो. तुम्ही का अंगावर घेता याच्यामुळे?
आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्यामध्ये अजून एक विषय सांगतो की आपल्या अधिकाऱ्यांना, आपल्या अंडरच्या अधिकाऱ्यांना सांगून ठेवा, लोकांशी नीट वागायचं, नीट बोलायचं. ते असे पेपर वगैरे जे तोंडावर मारतात ना, आम्हाला पण उलटे पेपर फेकता येतात किंवा समोरच्या ग्रामस्थाला पण फेकता येतात. पण उगाच जर कोण असं जेवायला करत असेल ना, तर जेवायला समोरच्याला पण येते. आपणही लक्षात ठेवा, आपण अवेलेबल पाहिजे. जिल्हा परिषद सीओ म्हणजे काय कुठला देव माणूस नाही. आपण 24 तास जिल्ह्याच्या सेवेसाठी पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं. ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडावर पेपर मारले, मी करणारच नाही, ही जी उत्तरं आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने पण हाताळायला येतं.
नाही, त्या जागेवर घेऊ नका यांना.
समाधान समाधान.
कारण असं आहे, असे तोंडावर पेपर विपर मारणं किंवा मुद्दाम अधिकार लोकांनी तुमच्याकडे येईपर्यंत वेळ का प्रश्न मांडण्याचा लागतो? तपासा, टेक्निकल जे काय मुद्दे आहेत ते तुम्ही तपासा, कन्सर्न अधिकाऱ्यांना क्लिअर का एका वेळेला तुम्ही 5 मिनिटं लागत नाही. आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे हो, राज्य चालवलं आहे, आम्हाला माहिती आहे कसं किती वेळ लागतो. आणि हे आम्ही नाही चालून देणार आहोत. आणि उडकाट बोललेलं पण नाही चालणार अधिकाऱ्यांनी. त्यांच्यामुळे, लोकांमुळे तुम्ही आहात. पगार घेता ना त्यांच्या विविध टॅक्समधून घेता, असं नाही वागायचं. आणि आमच्या जिल्ह्यात तर अजिबात नाही.
सर, माफ करा, पण
तुम्ही आता का उत्तर देऊ नका, तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही. सुधारणा करा तुमच्यामध्ये. आणि रिझल्ट या कामाचा, आलेला कुठलाही पेपर मान्यतेचा सेम डे डिस्पोजल करा, सेम डे.
सर, करतो मी, मला जर उत्तर सांगितलं
नाही, आता काय बोलायचं,
बघा, अजून माझ्याकडे 5 उदाहरणं आहेत तुमची, देऊ का?
तर मी
नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांनी येऊन भेटा, माझं काही म्हणणं नाही, पण मला वेगळी वेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर. वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो, नाहीतर बसा खाली. की सभागृहाला खरी उत्तरं कळली पाहिजे. ह्या डिपार्टमेंटचं ही जबाबदारी नाही, ती त्या डिपार्टमेंटची आहे, असं वारंवार प्रत्येक उत्तरामध्ये येऊ नये आणि ते चालवून घेण्याचं घेतलं जाणार नाही, एवढंच सांगतो. बाकी हे पूर्ण जे काय आहे ते खासदार साहेब म्हटल्याप्रमाणे आपण वेगळी मिटिंग घेऊन आपण त्याच्यावरती स्पेसिफिक बोललं पाहिजे.
तुम्ही उत्तर द्या.
अध्यक्ष म्हणून मी विश्वास देतो की ह्या पद्धतीचा बेशिस्तपणा आणि ज्या पद्धतीचे उत्तरं छापून येतात, हे या संदर्भातली शेवटची बैठक असेल. या पुढच्या बैठकीमध्ये दिलेली कामं आणि विचारलेले प्रश्न याचे उचित उत्तरं आणि पॉइंटेड उत्तरं सकट आणि त्याचबरोबर झालेली कारवाई याही संदर्भात एक वेगळा कॉलम टाकला जाईल आणि त्या संबंधीची माहिती दिली जाईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.